मी संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे आम्ही लाभार्थी आहोत, आम आमच्यासारख्या म्हणजे अजून असंख्य महिला आहेत ज्यांना या योजनेतून वगळण्यात येत आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटता भेटणार नाही, कारण तुम्हाला निराधार योजना, परत श्रावणबाळ योजना असे तुम्हाला चालू असल्या कारणाने तुम्हाला ही लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही असं म्हणल्यामुळे आज आम्ही जाऊन लेखी निवेदन दिलो. कारण आम्ही पण तुमच्या बहिणीच आहोत ना लाडक्या, आम्हाला काय योजनेतून वगळताय? उलट आम्ही त्यांच्यापेक्षाही म्हणजे खूपच गरीब आहोत आणि वरून आम्हाला कोणाचा आधार नाही, काय नाही.
मुख्यमंत्र्याची आता नेमकी बहीण कोणती, विधवा की नाही, म्हणजे पती असे. ही योजना सगळ्यासाठीच असायला पाहिजे, कारण आता जे ज्या कुटुंब प्रमुख नाही ज्या घरचे त्यांना तर जास्त गरज आहे. ज्याचे कुटुंब प्रमुख आहे त्यांनी घर बागवतील, पण ज्यांना नाही ते कसं करायचं? हे असं का बरं सगळ्यासाठी समान? पती नाही ज्यांचे विधवा आहे ते ज्या महिला त्यांनाही करायला पाहिजे की योजना, यांना तर अत्यंत गरज आहे ह्या योजनेची.